शेगावीच्या गजाननाची भक्ती न जाते वाया रे. गण गण गणात बोते बोला कळेल त्याची माया रे. शेगावीच्या गजाननाची भक्ती न जाते वाया रे. गण गण गणात बोते बोला कळेल त्याची माया रे. नकळत जडते श्रद्धा निष्ठा ओढ लागते वाढ हिरे. शेगावाची वारी घडता अधिकच वाटे गोडी रे. गजाननाची उपासना ही मूळ भक्तीचा पाया रे. गण गण गणात बोते बोला कळेल त्याची माया रे. पाय धावती जवळ कराया शेगावीच्या राया रे. अर्ध्या वाटेवरती येतो भक्तजनांना घ्याया रे. उघड्या मिटल्या डोळे दिसते मंगल त्याची काया रे. गण गण गणात बोते बोला कळेल त्याची माया रे. ओघ जपाचा चालू ठेवा न्याहाळून तो पाही रे. ओघ जसाही मिळता गंगे गंगा होऊन वाही रे. तोच आसरा पाठी राखा कल्पतरूंची छाया रे. गण गण गणात बोते बोला कळेल त्याची माया रे. शेगावीच्या गजाननाची भक्ती न जाते वाया रे. गण गण गणात बोते बोला कळेल त्याची माया रे. गण गण गणात बोते बोला कळेल त्याची माया रे. जय श्री गजानन.